नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे संडे. संडे म्हणजे आरामाचा दिवस असतो, पण प्रत्येकाकडे संडे म्हणजे आरामच असतो असं नाही, प्रत्येकाकडे वेगवेगळा असतो. जसं माझ्याकडे सुद्धा वेगळा आहे, कारण की नवऱ्याची शिफ्ट ड्युटी असते, त्यामुळे संडेला सुट्टी नसते, त्यामुळे त्याला ऑफिसला जायला लागतं. त्यामुळे संडे थोडा माझ्याकडे वेगळा असतो. डबा जेवण तर असतंच, पण आरामात सगळी कामं चालू असतात माझी. तर माझ्या नवऱ्याला आठवड्यातून एकदा तरी चिकन लागतंच, त्याला आवडतं चिकन. तर आज मी त्याला चिकनच देणार आहे, म्हणजे जेवायला. डब्यासोबत काहीतरी वेगळं देणार. अजून ठरवलं नाही मी त्याला काय देणार आहे ते. तो गेलाय मार्केटला चिकन आणण्यासाठी. तर आज मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवणार आहे की मी चिकन कशा पद्धतीने करते. सोप्या ट्रिक्स वापरून करत असते, पण मस्त होतं चिकन. प्रीतला माझ्या हातचं चिकन खूप जास्त आवडतं. मी सुद्धा आधी नव्हते बनवायचे काय चिकन वगैरे, म्हणजे non veg जास्त नाही बनवायचे, पण लग्न झाल्यानंतर सगळ्या गोष्टी शिकायला लागल्या ना, कारण का नवऱ्याला त्या गोष्टी आवडतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी शिकणं भागच आहे. तर त्याला चिकन खूप जास्त आवडतं, म्हणून आज मी त्याच्यासाठी चिकन बनवणार आहे जेवायला आणि डब्यासाठी काहीतरी बनवेन, तुम्हाला दाखवेनच. तर सोप्या पद्धतीने मी चिकन कसं बनवते तर ते तुम्हाला आज दाखवणार आहे. झटपट होणार माझी चिकनची रेसिपी आहे, ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी सगळी तयारी करते, कारण का नाश्तासुद्धा आज काही केला नाही आहे जास्त. चहासोबत काही खारी बटर तेच खाल्लं. आता तुला तो गेलाय मार्केटला, येताना काय बघूया काय आणतं. त्याला चिकन तर सांगितलं मी आणायला, तर बघूया काय घेऊन येतोय तो. आणि आता मी तयारी करते चिकनची, म्हणजे लसूण कांदा वगैरे कापून घेते, मग आल्यानंतर पटकन करावं लागेल, कारण का मला एकच्या आधी जेवण प्लस डबा तयार करायचा आहे. तर चला जेवणाला लागूया. तर तुम्ही संडे कसा स्पेंड करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो, ये ना.
येऊ काय?
आणलं का सगळं सामान आमचं?
खाऊ तुझ्यासाठी आणि हे माझ्यासाठी.
ओके, thank you. अच्छा, चिकन काय आणलंस? दूध, दही, ब्रेड. दूध आणला, ब्रेड आणला, अंडी आणि चिकन आणि कोथिंबीर.
राहिली राहिली.
हसून सांगतोय राहिली.
आता काय करणार?
तेच नवऱ्याला सगळं सांगितलं, पण एखाद गोष्ट तरी तो विसरून येणारच. असं सगळं सामान आणले असेल तरी पण जाताना मी दोन वेळा सांगून गेलं.
आपण एक काम करू, धण्याची पावडर टाकू.
<laughs> मी जाताना तुला दोन वेळा सांगितलं होतं की कोथिंबीर सुद्धा आण, पण कोथिंबीर राहिली. चला
एक वेळा आणली नाही, पुढच्या वेळेस आणेल.
<laughs> तर आता चिकन बनवायचं आहे. म्हणजे जेव्हा कधी non veg घरामध्ये असतं तेव्हा नवरा आपोआप मदत करायला तुला लसूण साफ करून देतो, कांदा कापून देतो, हे ना. <laughs> तर आता तो बोलते थांब मी तुला मदत करते, आपण चिकन बनवूया दोघं जण. मला ठीक आहे. स्पेशल आज मेनू त्याच्यासाठी आहे ना, मग तो जरा मला मदत करतोय. कधी नेहमी non veg असेल की तो नेहमी मला मदत करायला येतो, पण व्हेज असेल, भाजी भात असेल तेव्हा मला तो अजिबात मदत करायला येत नाही.
मी मीच करायला.
<laughs> आता बनवतोय आम्ही चिकन आणि तुम्हाला सुद्धा दाखवतोय की आम्ही चिकन कशा पद्धतीने बनवतो. पटकन होणारं सिम्पल रेसिपी आहे चिकनची. आज प्रीतच दाखवणार आहे कसं चिकन बनवतोय तो.
आता तू सांग, कढई
सगळं तयारी करून ठेवलेली आहे मी. तापलंच नाही तेल.
तापोच आहे, तापोच आहे. <laughs>
इथूनच आमची सुरुवात आहे.
सगळं जेवण येतं आपल्याला.
ह्याच्यावरूनच समजलं.
<laughs>
थांब, तापू दे ना तेल.
तापलं तापलं.
तेल तापले तर लसूण टाक, मस्त परतून घे. गॅस थोडं फास्ट कर अजून.
हम्म.
लसणाचा पूर्ण वास गेला पाहिजे. एक ते दीड पळी तेल टाकलं आणि लसूण परतून घेते जरा.
द्या.
घ्या. <laughs> ओके, अच्छा प्रीत दाखवणार आहे तुम्हाला.
आज आम्ही बनवणार आहे.
आणि तिकडे मी अंड बॉईल करत ठेवलेलं आहे डब्यासाठी. अजून होऊ दे, थांब. आता कांदा टाक.
हम्म, टाक, तूच टाक.
कांदा पण एकदम बारीक कापलाय म्हणजे ग्रेव्हीला मस्त होतं.
चिरलेला कांदा बारीक.
ओके, <laughs> कर मिक्स कर. तर कांदा आणि लसूण मस्त शिजलंय बऱ्यापैकी आणि त्याच्यामध्ये हळद टाक.
एवढी
हा टाक, हा बस, अरे बस.
बस.
तर हळदीवर पहिले आपण चिकन शिजून घेऊया, एक वाफ काढून घेऊया.
टाकू.
हा चिकन टाक. चिकनला मी लिंब लावून ठेवलं होतं, सॉफ्ट होतो एकदम मस्त. तर सोड, टाक टाक सगळं टाक. चिकनचे छोटे छोटे पीसेस केलेत तर ते शिजतात पण मस्त. हळदीवर पहिले चिकन शिजून घेऊया. एक दोन वाफ येईल म्हणजे बऱ्यापैकी नॉर्मल चिकन शिजेल. असं हळदीवर पहिले चिकन शिजून घेतला ना की टेस्ट मस्त येते. आणि थोडं मीठ टाकूया त्याच्यामध्ये. तर मिक्स कर. आता झाकण ठेव, काढ रे. आणि त्या वाफेचंच पाणी आतमध्ये जाईल, एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं, नंतर पाणी टाकायचं ग्रेव्हीसाठी, पण पहिले वाफेवर त्याला शिजून घेऊया थोडं, वाफेचं पाणी जाईल. पण आता बाकीची कामं उरकते. आता अंड्याची स्लाइस बनवायची आहे प्रीतला, तर अंडी उकडलीत आणि आता पाच मिनिटं झालेली आहेत. वाफेचं मस्त पाणी सुटलंय, पाणी आपण अजिबात टाकलं नव्हतं त्याच्यामध्ये. आता आपण टाकायचं त्याच्यामध्ये मसाला, आपल्या अंदाजे आपल्याला किती तिखट हवंय,
बस.
आणि थोडासा चिकन मसाला.
तुमच्या आवडीचा.
हा तर मिक्स करून घेऊया. आता चिकन थोडं शिजलंय ना अर्ध, त्याच्यानंतर आपण बटाट टाकायचं त्याच्यात. मी माझ्यासाठी बटाट टाकते का मला बटाटा आवडतो चिकनमध्ये. आणि परत थोडी एक वाफ काढूया, मग त्याच्यामध्ये वाटण टाकायचं.
<coughs> काम चालू आहे ते.
काम चालू आहे.
आता अर्ध शिजले, आता आपण टाकूया त्याच्यामध्ये खोबरं. तर हे जे खोबरं आहे ना, आम्ही अशा पद्धतीने बनवतो. म्हणजे ह्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घेते, त्याला भाजले, त्याच्यामध्ये कांदा घेतलाय, अजून लसूण घेतलाय, पण हे सगळं भाजून मिक्सरला ग्राइंड केलंय. आमच्याकडे अशा प्रकारे वाटण करतात. तर हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला केवढी ग्रेव्ही हवी आहे त्याच्यावर आहे. आणि मग आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार. वाटण मस्त पाहिजे. या वाटणामध्ये कांदा सुद्धा घेतलाय, लसूण आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, तर ती ग्रेव्ही मस्त होते. आता मिक्स करूया आणि जेवढं आपल्याला पाणी हवंय म्हणजे ग्रेव्हीसाठी तेवढं टाकायचं पाणी आपल्या अंदाजे, आणि शिजवून घ्यायचं चिकनला मस्त. मीठ टाकावं लागेल का, मगाशी मी थोडंच मीठ टाकलं होतं. असं थपथपीत पाहिजे, थपथपीत सुद्धा करू शकता. भातासोबत थोडी ग्रेव्ही लागते आपल्याला, म्हणून पाणी टाकायचं जास्त. तर शिजायला पण थोडं पाणी लागेलच, पण असं ग्रेव्हीवाला मस्त चिकन लागतो, एक नंबर. टेस्ट करायचं आहे अजून बस. आता आपण त्याला परत झाकण ठेवूया आणि परत शिजून घेऊया चिकनला. आता गॅस स्लो ठेवूया, स्लो गॅसवर मस्त चिकन शिजेल. आणि एका साईडला फ्रीजच्या डब्याची तयारी चालू आहे. आज त्याला देणार आहे अंड्याची स्लाइस, कारण की आज आहे संडे, तर भाकरीसोबत अंड्याची स्लाइस मस्त वाटते. दोन अंडी टाकली आणि त्याच्यावर कांदा टोमॅटोची अशी ग्रेव्ही केली मस्त. आणि एका साईडला चिकन शिजते, थोडं चेक करत राहायचं चिकन शिजलंय की नाही.
हं.
आणि ग्रेव्ही आपल्याला केवढी ग्रेव्ही हवी आहे त्याच्यावर आहे.
शिजलं.
थोडं अजून व्हायला पाहिजे बटाट, थोडा अजून बटाट नंतर टाकायचा, का आधी टाकला तर बटाट पूर्णच एकदम बारीक होऊन जातो.
हं.
थोडं शिजू दे अजून मस्त. इकडे माझं झालं अंड्याची स्लाइस रेडी. आता गॅस बंद केला बघ. भाकरी, भाकरीला पीठ घेते, पाणी घेतलंय, आता पीठ टाकूया त्याच्यामध्ये. भाकरीची तयारी. भाकरी झाली की जेवण आणि डब्बा रेडी. भात ऑलरेडी केलेला आहे. चिकन सोबत आता आम्ही भात खाणार आहोत आणि प्रीतला अंड्याची स्लाइस आणि भाकरी. तर पटापट पटापट चालू आहे. तीन गॅस असले की पटापट होतात सगळं. प्रत्येक साईडला काय ना काय ठेवलंय. तर अंड्याची स्लाइस रेडी आहे. पाणी थोडं उकळलं की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे भाकरीचं पीठ.
हं.
ओ my God, <laughs> chicken झाल्यानंतर टेस्टला लागतंच, होता होताच लागतं असं आहे आमचं. <laughs> लाजला तो.
काय
<laughs> आणि माझी भाकरी सुद्धा झालेली आहे. पटकन भाकऱ्या केल्या आणि जेवण सुद्धा रेडी आहे. इकडे चिकन आणि त्याला डब्यासाठी अंड्याची स्लाइस. आणि माझ्या भाकऱ्या थोड्या छोट्या छोट्या असतात, एकदम मोठ्या मला जमत नाही. आता आत्ताच करायला शिकले, होतीन हळूहळू जमेल मला, पण ठीक आहे, नवऱ्यासाठी बनवते मी, छोट्या का होईना पण जमतात मला. माझ्या भाकऱ्या मला आवडतात, कशाही असो, पण मी करायला शिकले फायनली. काही जणांना तुम्हाला वाटत असेल खूपच छोट्या भाकऱ्या आहेत, पण ठीक आहे, हळूहळू जमेल मला. न नवऱ्याला असं रिकामा डबा देत नाही, काहीतरी देते डब्यामध्ये, त्याचं समाधान आहे. तर जेवण ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. आत्ताला जेवायला वाढते आणि आता डबा भरते. आणि आपला चिकनचा रस्सा रेडी आहे, ग्रेव्हीवाला मस्त झालाय, जसा प्रीतला हवा तसाच झालाय. आणि न हाक मारता माणूस आज डायनिंग टेबलावर आलाय जेवायला.
रेडी रेडी
<laughs> कधीही non veg असलं की आधीच पाच मिनिटं येऊन बसणार की कधी वाढते जेवायला. त्याला जेवण वाढते मी. कांदा कापलाय, कांदा पाहिजेच है ना,
पाहिजे कांदा पाहिजे, भाजी असो, मच्छी असो, चिकन मटन काही असो.
सगळ्याला कांदा लागतोच. हां, तर आता वाढतोय, मला सुद्धा ताट घेतलंय आणि आता मला डबा भरायचा आहे त्याचा. चला या मंडळी जेवायला, Sunday special chicken.
जेवायला या chicken नवऱ्याने बनवलेला.
<laughs> हे घे, आमचे शेठ निघाले, बॅक टू वर्क.
चलो Ganpati Bappa, Bye bye.
Morya, bye bye. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगा. मी सोप्या पद्धतीने झटपट चिकनचा रस्सा बनवते, तुम्ही त्याच्यामध्ये अजून काही नवीन ॲड करू शकता, तुमच्यावर आहे, तुमच्या आवडीचे इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी सोप्या पद्धतीने असंच चिकन बनवते नेहमी. तर काय बोलत होते मी, काहीतरी बोलत होते मी, विसरले मी. असो, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.